नमस्कार, Rajkanya YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही शेवयाची खीर बनवणार आहे. तर शेवयाची खीर बनवण्यासाठी आम्ही इथं साहित्य घेतलेलं आहे. चार पाच बदाम, मनुके दहा बारा घेतले, तर परत इथं खारका घेतल्यात मी तीन, हे जायफळ घेतलेलं आहे, इलायच्या घेतल्यात पाच सहा व काजू घेतलेत पाच सहा मी. आणि इथं वाटीभर मी शेवया घेतल्या, आता वाटीभर साखर घेतले, अर्ध पातेलं मी दूध घेतलेलं आहे. तर आता मी लगेचच हे सगळं वाटून घेणार आहे. वाटून घेऊन मी ह्याच्यात हे सगळं मिक्स करून शिजवून घेणार आहे. तर चला तर मग आता मी लगेच तयारी करत आहे व लगेच चा तयारी झाली की लगेच मी दूध खीर बनवून घेत आहे. तर पाहूया मी दूध खीर कशी बनवते ते. तर दूध मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर दुधाला चांगली उकळी आलेली आहे. तर मी ह्याच्यामध्ये साखर टाकत आहे. साखर टाकून मी हलवून घेत आहे थोडं, म्हणजे विजरेल साखर. तर साखर आपली चांगली विजरलेली आहे दुधामध्ये. तर मी हे वाटून घेतलेले आपले काजू बदाम हे सगळं मिक्स ह्याच्यामध्ये ओतत आहे. तर आता मी शेवया पण ह्याच्यातच टाकत आहे. तर इलायची हे सगळं वाटून, जायफळ हे सगळं वाटून मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर मी ह्याला दहा ते पंधरा मिनटं आता हे असंच ठेवून ह्याला मी शिजत ठेवणार आहे, जेणेकरून मसाला मिक्स होईल आणि आपण जे शेवया टाकलेल्या आहेत त्या त्या पण चांगल्या शिजतील. तर मी दहा ते पंधरा मिनटं हे असंच ह्याला शिजत ठेवणार आहे व शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे कशा शिजल्यात शेवया आपल्या ते व आपली शेवयाची खीर कशी झाली आहे ते पाहू शकता.
तर आपली दूध खीर ही शिजून एकदम रेडी झालेली आहे खाण्यासारखी. तर आता मी हिला वाटीत घेऊन चमच्यानं खाणार आहे. तर आपली ही शेवयाची खीर अगदी साध्या व सोप्या पद्धतीत ही बनवून तयार झालेली आहे. तर आपली ही शेवई खीर आता खाण्याजोगी झालेली आहे. तर तुम्ही पण अशी साध्या पद्धतीत न फोडणी देता ही आपली फक्त दुधाची खीर घरच्या पद्धतीत बनवून खा व माझी कशी झाली आहे खीर हे मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगावं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर मी आता लगेच ही खीर खायला घेणार आहे गरम गरम.